नमस्कार मित्रांनो, Ashish Thombare Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चाललोय कोल्हापूरला आम्ही, सर्वजण येत आहेत. संदेशची फॅमिली आहे, पूर्ण फॅमिलीच चाललो आहे कोल्हापूरला. दादा पण, गाडीवाले दादा पण आलेत. तर चला कोल्हापूरला जाऊ. मस्त 2 दिवस सुट्टी आहे. आणि इकडे आला आहे संदेश, आला आहे. हॅलो, हाय कर, हाय कर बाबू, हाय कर. संदेश आला आहे. आणि इकडे गाडी आहे ही. इकडे गाडी आहे. अजून भरतदा वगैरे येत आहेत. तर इकडे भरतदा, वहिनी आली आहे, योग्या आहे. हाय कर योग्या. तर चला आम्ही निघालो मित्रांनो. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. चला मित्रांनो, निघालो आता आम्ही. तर मित्रांनो आलोय आता वाशीच्या इथे आणि इथे जरा थांबलोय थोडा वेळ.
लॉक केलं डायरेक्ट. लॉक केलं.
तर मित्रांनो आता थांबलोय थोडा वेळ, 12:30 वाजलेत आणि जेवायला थांबलोय. या साईडला बघू शकता केवढं मोठं आहे फूड कार्निवल. या लोणावळा चिक्की, वाव. तर पुढे गेलेत सर्व जेवायला. चला पटापट, मला माहिती आहे अजून काय ऑर्डर आली नसणार.
हे इकडे बसलेत, या साईडला बसलेत. चला जेवून घेतो आता पटापट, नंतर बघू प्रवास. आता इकडे जेवण झालेलं आहे. इकडे भरतदा जेवतोय, इकडे बाबू पण जेवतोय. बाबूला गंडवून गंडवून भात भरवत आहेत. <laughs> इकडे योग्या जेवतोय, संदेश आहे इकडे. तर चला जेवून घेऊ दे यांचं.
नंतर करूया.
आता कॉफी पितोय जरा मित्रांनो. हा हा, मस्त मस्त कॉफी आहे.
लेमन टी आहे, लेमन टी.
हा लेमन टी पितोय आणि इकडे योग्या पण कॉफी पितोय.
मस्त क्लायमेट आहे. हा थंड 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 थंड, कूल कूल.
चला आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
आम्ही निघतोय.
सर्व आलेत, बसून घेतलंय. तर चला आता डायरेक्ट भेटू उद्या सकाळीच. गुड मॉर्निंग मित्रांनो, पोचलो आहे कोल्हापूरला. हॉटेल बुक केलेलं होतं अगोदरच, हॉटेल वृंदावन. गेलेत आतमध्ये चेकिंग करायला. तर चला पटापट आतमध्ये जाऊया, रूम बघूया आणि फ्रेश होऊ. इकडे भरत आहे उभा, बाबू पण उठले आहे, झोपलेला होता. तर आलोय मित्रांनो वरती इकडे रूममध्ये. इकडे आहे आणि इकडे दुसरा आहे, इकडे आमचा रूम आहे जेंट्सचा. तर मित्रांनो झालोय आता रेडी. इकडे भरतदा झालाय, योग्या झालाय. चाललोय आता दर्शनाला. चला इकडे तयार झालेत काय बघूया.
तर इकडे वहिनीनी पण रेडी झालेले आहेत, बाबू पण रेडी झाला आहे. चला, झाली तयारी? हो.
Good morning guys.
अरे Wow. चला, इकडे सर्व तयार झालेत. वाव, मस्त हॉटेल आहे, एक नंबर. एकदम शांत शांत आहे सकाळचं. इकडून लिफ्ट आहे. तर चला खाली गेल्यानंतर बघूया आता. तर मित्रांनो, चाललोय आता नाश्ता करायला आणि इकडे सुरुवातीलाच बघू शकता महालक्ष्मीचं मस्त असं दर्शन होतंय. खूप सुंदर असं बनवलंय. मस्त. आणि इकडे फर्स्ट फ्लोअरला आहे आता आम्ही आणि या साईडला नाश्ता आहे. ए चला, तर इकडे नाश्ता आहे, नाश्ता करून घेतोय आता. नाश्ताला इकडे केळी आहेत, एक आहे खिचडी आहे आणि इकडे इडली आहे, सांबार आहे, चटणी आहे, दोन्ही पण
लस्सी आहे,
लस्सी आहे, चटणी आहे आणि इकडे ब्रेड ठेवले आहेत. ओके, इकडे चाय आणि कॉफी आहे का आता? चला नाश्ता करून घेऊया आता. इकडे याने घेतलाय नाश्ता, चालू केलाय. तर इथे घेतलाय मी नाश्ता. इकडे दादाने पण चालू केलाय नाश्ता. इकडे सुरू झाला यांचा नाश्ता करायला. चला नाश्ता करायला या पटकन. तर मित्रांनो, आता इथे केले ऑटो मंदिरामध्ये जायला.
गर्दी असेल काय? नाही ना,
मे महिना मी ना
सुट्टी होते.
चाललोय आता महालक्ष्मीच्या मंदिर जवळ.
तरी पण लगेच दर्शन होईल ना?
नाही नाही,
नाही भेटणार.
लाईन असेल आता. 8 वाजले आता.
आता कमीत कमी 1-2 तास लागते मग.
अरे बापरे, एक दोन
हा, ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हा, चढून चला, चढून चला.
चालेल. आता काय, आम्ही लांबून आलोय आम्ही दर्शनसाठी.
झालं तर होईल की लगेच. आणि उद्या काय गॅरंटी नाही, रविवार आहे.
आरामात करा. नाही नाही, ठीक आहे, चालेल.
हा नसतील. हाय सुटे. तर मंडळी पोचलो इथे मंदिराच्या गेट जवळ. मस्त असं मंदिराचा गेट आहे. तर चला आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. अजून पब्लिक आमची यायची आहे. चाललोय आतमध्ये दर्शनासाठी. गेटमधून आत आलोय. आत आल्यावर तुम्हाला इकडे ओटी भरण्यासाठी इकडे भेटेल फुलं, प्रसादी. काका इकडे हारवाले असे येत आहेत. खूप मोठा परिसर असा आहे मंदिराचा. आणि या साईडून लाईन आहे वाटतं. चला लाईनीमध्ये पहिलं उभं राहूया. मोठी रांग आहे.
लाईन आहे.
तर ही इकडून अशी लाईन आहे पूर्ण दर्शनासाठी.
या साईडला खूप मोठी लाईन आहे, बघू शकता इकडे. मित्रांनो, बरोबर 2.5 तासानंतर इथे रांगेतून आतमध्ये आलोय आणि इकडे बघू शकता, इकडे मंदिरचं आता हे दिसू लागलंय, थोडं कळस दिसू लागलाय मंदिराचा.
अलाउड नाही है.
आणि अजून इकडे पुढे लाईनच लाईन आहे.
अलाउड नहीं है, चलो. अलाउड नहीं है अंदर.
अजून अर्धा तास तरी जाईल वाटतं, अर्धा पाऊण तास जाईलच. तर इकडे मंदिराचा परिसर बघू शकता आणि या साईडने अशी लांबच लांब अशी रांग चालली आहे दर्शनासाठी. तर पिंपळाच्या इकडून अशी लाईन चढून या साईडला खाली उतरते मंदिराच्या दिशेने. आणि इकडे या साईडला वडाचं झाड आहे.
इकडे शूटिंग होते
हा, इकडे मंदिर आहे. अजून खूप लांबच्या लांब रांग अशी रांग आहे. तर मित्रांनो, 1 तासाच्या इकडे आलोय आणि इथे तिरुपती बालाजीचं दर्शन होत आहे. आणि ही रांग अशीच्या अशी या साईडला गेली अशी मंदिराकडे. आलोय मंदिराच्या पायथ्याशी आणि इकडे तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊ.
काय करते?
खूप सुंदर असं नक्षीकाम इकडे आहे मंदिराचं. या साईडला बघता इकडे गणपती आहे. आलो आता या साईडला. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमध्ये काही शूट करता येणार नाही. चला दर्शन घेऊया. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि बाहेर पडलोय, बाहेरच्या बाजूला आलोय आम्ही आता. या साईडला बघा, तर या साईडला बघूया प्रसादी वगैरे आता येऊ. तर या साईडला प्रसादीसाठी इकडे आहेत खूप काही, इकडे प्रसादी घेऊ शकता. मंदिराचा मागचा परिसर, खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता. अजून गर्दी वाढत चालली आहे. तर चला प्रसादी बघूया आता आपण. या साईडला गणपतीचं मंदिर आहे, श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर, आणि त्याच्याच समोर इकडे अभिषेक चालू आहे. या साईडला अभिषेक करतात. खूप सुंदर आणि शांत जागा आहे इथे. अभिषेक चालू आहे या साईडला, बघू शकता. हा इकडे मंदिराचा दुसरा परिसर आहे. या साईडला मंदिर बंद केलंय आणि इकडून पण आतमध्ये भाविक दर्शन घेण्यासाठी चाललेत. इकडे दीपस्तंभ आहेत. शनिवार रविवार असल्यामुळे भाविक दर्शनासाठी खूप येत आहेत. तर चाललोय मित्रांनो मंदिराच्या बाहेर इकडून रूमवरती. तर या साईडला इकडे अजून लाईन लागलेली आहे, भाविक दर्शनासाठी अजून येत आहेत. इकडून सुरुवात झाली होती रांग लावायला. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी इकडे येत आहेत.
कोल्हापूर दर्शन घेऊ त्याने बघितलं.
इकडे या साईडला बॅग लागलेले आहेत.
चांगली. अरे ऑफिसला यूज करता येते ही.
आणि इकडे या साईडला बॅग, मोठ्या बॅग लागलेल्या आहेत. ऑफिससाठी पण लेडीज बॅग लागलेल्या आहेत. या साईडला खूप सारे दुकानं आहेत लागलेले आहेत. या साईडला फोटोज वगैरे, या साईडला लहान पोरांसाठी फॅन. इकडे महालक्ष्मी कंदी पेढे प्रसादी आहे. तर वहिनी इकडे बॅग बघते पण पसंत नाही. <laughs> हा नाही पसंत. या साईडला पेरू आहे. कसा काका बोललात?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो आहे.
चला चांगला राजा निकले नाही का?
तर इथे 1 kg पेरू घेतलेत.
मसाला बांधून तिकडे.
या साईडला इकडे चप्पल आहेत कोल्हापुरी. आणि वाव मस्त, पूर्ण लाकडाचं आहे ना हे? लाकडाचं आहे ना काकी? पूर्ण पूर्ण लाकडी आहे. सायकल बघू शकता, मस्त आहे लहान पोरांची. आणि या साईडला लहान पोरांची कोल्हापुरी चप्पल आहेत. आणि या साईडला बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फ्रेम आहे, मस्त आहे.
संध्याकाळी येऊ ना मार्केटला.
तर इकडे कंदी पेढे लावलेत मस्तपैकी. ताई कसे आहेत हे सर्व? ओके.
द्या ना एक. तर प्रसादी घेऊन झालेली आहे, निघालोय आता मित्रांनो दुसऱ्या लोकेशनला. आता इथून नंतर कुठे जायचंय संदेश?
आता मला जे कनेरी म्हटलं.
कनेरी मठला. तर व्हिडिओ बघत राहा. बाबूला खेळणं घेतलंय. तर निघालोय बाहेर मित्रांनो, चाललोय हॉटेलवरती आधी, नंतर मग तिकडून जाणार आहे कनेरी मठामध्ये. तर इकडे ऑटो बघतोय संदेश, तर ऑटोने डायरेक्ट अगोदर हॉटेलवर पोचू. तर मित्रांनो, आलोय आता रूमवरती महालक्ष्मी आई महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आणि आता जाणार आहे कनेरी गुफाला. पण तो व्हिडिओ तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघाल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.